एका साध्या स्त्रीने मुलं नसल्याचं दुःख झाडांच्या सावलीत रूपांतरित केलं आणि तिच्या हातांनी लावलेल्या वडांच्या रांगांनी आज लाखो लोकांना मोफत प्राणवायू दिला. ही कथा आहे वृक्षमातेची. salumarda thimkka, ज्या पुरस्कारांनी मोठ्या झाल्या नाहीत, उलट त्यांना मिळाल्यामुळे ते पुरस्कारच मोठे झाले. कर्नाटकातील गुब्बी या छोट्याशा गावात 30 जून 1911 रोजी जन्मलेल्या एका स्त्रीने आपल्या आयुष्याचा संघर्ष झाडांच्या सावलीत रूपांतरित केला. ही कथा आहे salumarda thimkka यांची, वृक्षमाता, झाडांची आई. गरिबीमुळे शिक्षणाची संधी मिळाली नाही. उपजीविकेसाठी बिगारी कामे, खाणीत मजुरी करावी लागली. हुलिकल येथे राहणाऱ्या बिक्कल चिकय्या या गरीब मजुराशी त्यांचा विवाह झाला. मुलं नसल्याने आयुष्य अपूर्ण वाटत होतं. दीर्घकाळापर्यंत त्यांना अपत्यप्राप्ती झाली नाही आणि परिणामी त्यांना मोठ्या प्रमाणावरती समाजाची अवहेलना स्वीकारावी लागली. मूल नाही हे लोकांनी जिवंत ठेवलेले दुःख विसरण्याचा त्यांचा मार्ग होता झाडांची जोपासना. रोप लावण्यापासून त्यांचे वृक्षात रूपांतर होईपर्यंत त्यांना जपणं म्हणजे एका अर्थी मूल वाढवण्यासारखंच आहे, असं म्हणून त्यांनी त्यांच्या आयुष्याचं लक्षच आता वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपन हेच ठेवलं. विशेष म्हणजे या कार्यामध्ये त्यांचे पती त्यांना मनापासून मदत करीत असे. अशा या वृक्षमाता salumarda thimkka यांचा वयाच्या 114व्या वर्षी 14 नोव्हेंबर 2025 रोजी बेंगलोर येथे मृत्यू झाला. त्यांच्या गावाजवळून 94 क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग जातो. फलिकल ते कुडूर या दरम्यानच्या 4.5 किलोमीटरच्या पट्ट्यात त्यांनी वडाची 384 झाडे केवळ लावली नव्हे, तर ती रुजवली, वाढवली आणि मोठी देखील केली. अशा या वडांच्या झाडांना तसेच हजारो इतर झाडांना एकटं टाकून या वृक्षमातेने पृथ्वीचा निरोप घेतला. लौकिक अर्थाने कुठलंही शिक्षण न घेतलेल्या थीमक्का यांनी राष्ट्रीय महामार्गावर प्रथम केवळ 10 वडांची झाडे लावली. हळूहळू नवसर्जनाचा हा वृक्ष लागवडीचा सोहळा त्यांच्या जीवनाचा उत्सव बनला. बालवृक्षाच्या वाढीत त्यांनी बालकाच्या वाढीचं प्रतिबिंब पाहिलं. कोवळ्या लालसर पालवी त्यांना बालमुठीप्रमाणे भासत असे. दिवसागणिक झाडं वाढताना पाहून त्या हरकून जात असत. खांद्यावरून पाणी वाहून आणून त्या या बालवृक्षांना नाऊ मांखू घालत असत. त्यांच्या या कार्यात नवरा चिकय्या पूर्ण साथ देत असे. तोही बायकोसोबत पाण्याच्या खेपा घालू लागला. गुरांनी कोवळं रोप खाऊ नये म्हणून त्यांनी काट्याकुट्यांची कुंपणं झाडाभोवती उभी केली. अशा प्रकारे त्यांनी झाडांना मुलांसारखं जपलं, वाढवलं आणि त्यांचं आयुष्य झाडांच्या संगतीत फुललं. थीमक्का यांनी लावलेली झाडं आज हजारो लोकांना सावली देतात, पक्ष्यांना निवारा मिळतो. त्यांच्या कार्यामुळे त्यांना salumarda म्हणजे झाडांची रांग लावणारी हे नाव मिळालं. त्या भारतातील पर्यावरणीय चळवळीचं प्रतीक बनल्या.
थीमक्का यांच्या वृक्षलागवडीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी वडाची झाडं लावली. वड हे दीर्घायुष्यी असलेलं, परिसर व्यापणारं आणि सजीवसृष्टीसाठी कळीचं झाड, कुंजशिला प्रजाती आहे. पर्यावरणशास्त्रात वडाला कीस्टोन स्पीशीज म्हटलं जातं, कारण एक वडाचं झाड म्हणजे संपूर्ण जीवनसाखळीचा आधार. वडाखालची माती जीवामृतासारखी सुपीक असते, पिकांना जोम देते. वडाची पानं औषधी उपयोगासाठी उपयुक्त ठरतात. वडाच्या पारंब्या मुलांना, तरुणांना क्रीडा मनोरंजनाचा आनंद देतात. थिमक्कांना मुलं नसल्याचं दुःख होतं, पण त्यांनी या झाडांना मुलांसारखं वाढवलं आणि या झाडांमधून त्यांना अधिक समाधान, अधिक साफल्य मिळालं. लौकिक अर्थाने कुठलंही औपचारिक शिक्षण नसतानाही परंपरागत ज्ञान आणि अनुभवातून आलेलं शहाणपण त्यांच्या ठाई एकवटलं होतं. वृक्षांच्या संगतीत राहून त्यांना दीर्घायुष्य लाभलं. वयाच्या 114 वर्षांपर्यंत त्या जगल्या आणि या दीर्घ जीवनाबरोबर त्यांनी स्वतःला आणि आपल्या परिसराला समृद्ध केलं. salumarda thimkka यांना त्यांच्या महान कार्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर असंख्य पुरस्कार मिळाले. पण खरं सांगायचं झालं तर त्या पुरस्कारांनी थीमक्का मोठ्या झाल्या नाहीत, उलट त्यांना मिळाल्यामुळे ते पुरस्कारच मोठे झाले. त्यांच्या कार्यामुळे प्रत्येक सन्मानाला नवी प्रतिष्ठा मिळाली. padmashree असो, वृक्षमित्र पुरस्कार असो किंवा BBCच्या जगातील प्रभावी स्त्रियांच्या यादीतलं स्थान, हे सर्व पुरस्कार त्यांच्या झाडांच्या सावलीत अधिक तेजस्वी झाले. थीमक्का यांच्या पर्यावरणीय कार्याला भारत सरकार आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरही मान्यता मिळाली. 1995मध्ये भारत सरकारने पर्यावरण क्षेत्रातील त्यांच्या योगदानाची दखल घेऊन त्यांना नॅशनल सिटीझन अवॉर्ड दिला. 1997मध्ये त्यांना इंदिरा प्रियदर्शनी वृक्षमित्र पुरस्कार मिळाला. याशिवाय कर्नाटक महोत्सवातही त्यांचा गौरव करण्यात आला. 2010मध्ये हम्पी विद्यापीठाने त्यांना सर्वोच्च सन्मान दिला. 2016मध्ये BBC London ने जगातील प्रभावी आणि स्फूर्तिदायी 100 स्त्रियांच्या यादीत त्यांचं नाव समाविष्ट केलं आणि अखेर 2019मध्ये भारत सरकारने त्यांना देशातील सर्वोच्च नागरी सन्मानांपैकी एक असलेला padmashree पुरस्काराने गौरवलं. या सर्व पुरस्कारांनी थीमक्का यांच्या कार्याला जागतिक मान्यता मिळाली आणि त्या खऱ्या अर्थाने vrukshamata म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. 2019मध्ये जेव्हा राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी 107 वर्षीय vrukshamata salumarda thimkka यांना padmashree पुरस्कार प्रदान केला, तेव्हा एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला. नंतर एका मुलाखतीत राष्ट्रपती कोविंद यांनी सांगितलं, जेव्हा मी padmashree पुरस्कार त्यांच्या हातात दिला तेव्हा त्यांच्या या कार्यापुढे मी नतमस्तक झालो. पुरस्कार स्वीकारल्यानंतर त्यांनी माझ्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. त्या क्षणी मला माझ्या आईची आठवण आली आणि मी भारावून गेलो. राष्ट्रपती पदाची झूल खांद्यावर नसती तर त्या मातेला चरणस्पर्श केला असता. खरंच राष्ट्रपती नसतो तर नक्कीच त्या मातेचा चरणस्पर्श केला असता. संस्कृतमध्ये एक वचन आहे, दशपुत्र प्रसवस्य पुण्यम एक वृक्षपालनात भवती. म्हणजेच 10 पुत्रांना जन्म देण्याइतकं पुण्य एक झाड जोपासल्याने मिळते. थीमक्का यांनी तर आयुष्यभर हजारो झाडं लावली, त्यांची निगा राखली. किती पुण्य त्यांच्या गाठी साठलं असेल याचा विचारही थक्क करणारा आहे.
इसवी सन 2020-21मध्ये कोरोनाच्या साथीमध्ये हजारो रुग्ण ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे मृत्युमुखी पडले. आपण पैसे देऊन डॉक्टरांना देवदूत म्हणालो, कारण त्यांनी ऑक्सिजन मास्क लावून जीव वाचवले. पण हजारो झाडं लावून, जोपासून वाढवून लाखो लोकांना अगदी मोफत ऑक्सिजन देणाऱ्या या वृक्षमातेला आपण काय म्हणावं? थीमक्का या खऱ्या अर्थाने प्राणदाता, जीवनदायिनी आणि ऑक्सिजन देवी आहेत. त्यांच्या झाडांच्या सावलीत आजही लाखो लोक श्वास घेत आहेत. New Knowledge Campus तर्फे आम्ही vrukshamata salumarda thimkka यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.